ठिकाणी काय लोक बसवलंय सर तुम्हाला फक्त मिसिंग मुलीची तक्रार घ्यायची आहे ना मिसिंग मुलीला ट्रॅक करायचंय मग सगळे जिथे बसतात जिथे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत तिथे का बसवलं गेलं नाही यांच्याकडनं असं काय वादवून घ्यायचं होतं जे तुम्हाला सीसीटीव्हीत पण येऊ द्यायचं नव्हतं जिथे सर डीबी रूम मध्ये आपण थर्ड डिग्री हे देतो ना आरोग्य तिथं सीसीटीव्ही फुटेज नसतात तिथं यांना जवळ म्हणजे जाणीवपूर्वक घेऊन गेलेत पोलीस सीसीटीव्ही फुटेजचा आधार यांना मिळाला पाहिजे म्हणून सर एक शेवटचं एफ आय आर सकाळी उद्या सकाळी दहा पर्यंत बसून रिक्वेस्ट आम्ही काय नाही करू थोडीशी भूमिका माणूस किचन आता विचारत घ्या तिला ऍडमिट काय घंटा आम्ही मी तुमचा लिहून द्यावं ना त्यांना मगाशी मी नाव घेऊन सांगते त्यांना मी सांगितलं म्हटलं सर त्यांना धमक्या दिल्या जातात ते सर म्हणतात त्यांच्या आधी जे सर होते ते पण म्हणतात असं काय असेल तर आम्ही एखादी लेडी कॉन्स्टेबल त्यांच्या सेफ्टीसाठी से आहो आम्ही लेडी कॉन्स्टेबल वरतो एकशे बारा डायल करा एकशे कॉन्स्टेबल सेफ्टीसाठी देतो किंवा सर एकशे बारा डायल करा पाचव्या मिनिटात तुम्हाला पोलीस मदतीला येतील सेफ्टीचे काम सेफ्टी बरोबर आहे इथे जर पोलीस अधिकारी आणि अमलदार वगैरे काही चूक केली असतील त्यांच्यावर नक्की पनिशमेंट होती परंतु त्यासाठी कुठल्याही गोष्टीसाठी चौकसी लागेल लेखी द्या सर हा लिहून द्या अॅट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये तीन मुली अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त एफआयआर घेण्यासाठी वन वन फिरत होत्या कोथरूड पोलीस स्टेशन पासून सीपी ऑफिस पर्यंत आल्यात इथे दहा वाजेपासून रात्री दहा पर्यंत बसल्यात फक्त प्रिलीमध्ये इन्क्वायरी झालेली नाही म्हणून आम्ही एफ आय आर दाखल करून घेणार नाही चौकशी करू चौकशीत तथ्य आढळल्या सर माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे आपले सर कदम सर डीसीपी कदम सर म्हटलेत मला जर कॉल मध्ये जर त्यांच्या चौकशीत तथ्य असेल गोष्टी सत्य असतील तर विचार करू त्या पुढे येड्यात लिहून द्या लिहून द्या नाही सर्वांसोबत नाही लेखी द्या सर नाही सदस्य तुमच्या समोर आहे सगळ्यात मांडतील तुम्ही लेखी आहे बरोबर साहेब आहे तिथे आम्ही काही असं सांगणार आहे तुम्ही टेक्निकल चूक राहतील बरेच फक्त लिहून द्या लिहून द्या मध्ये काय झालं माहितीच आहे सांगू ऐकून घ्या आधी आम्हाला थोडासा एक मिनिट बोलू त्यांनी तक्रार दिली आम्ही लगेच दाखल केला आणि नंतर काही वेगळे प्रकारचे निकाल बरोबर त्याच्याबद्दल तसं नाही सांगतो परंतु काय स्टेटमेंट तुम्ही केस वाचलेली आहे सर त्याच्यात जर आपण डिस्कशनला गेलो ना दोन दिवसांना पोलिसांवरती त्याचे गुन्हे पोलिसांनीच खोटी केस दाखल केली असे होतील त्या पोलिसांनी चौदा तारखेला त्या त्याचा आहे ना

आता फक्त एकाच टेक्निकल गोष्टी चुकल्या तुम्ही जे म्हणताय ते मान्य करतो मी जर टेक्निकल गोष्टी चुकल्या तर काय होईल यांच्या विरोधात आम्ही एफआयआर दाखल करतो त्यांना केवढं मेजर ग्राउंड भेटेल हायकोर्टात ना क्वॅश करून घेतील तुम्ही हे समोर दाखल करा गुन्हा सिद्ध झाला दाखल करा क्वॅशिंगला जा बरोबर दाखल केल्यानंतर चौकशी दोन दिवसामध्ये आज गुन्हा दाखल झाला एक तर अकरा बारा तास बसल्या महाराष्ट्र आता या बाबतीतली चर्चा महाराष्ट्रात केलेली आहे उद्या याच्यात आपण जर बघितलं जे सोरविंशी प्रकरणामध्ये झालं होतं ते काय झालं हे आपल्याला तिथं माहिती इथं तुमच्यासमोर ॲक्ट ठेवलं गेलं आहे ॲक्ट काय सांगतं ते तुमच्या मनात तुम्हाला माहिती आहे वकिलांना माहिती असल्यामुळे त्यांनी तिथं बोलून दाखवलं हे सगळं व्हिडिओवर तिथं आलेलं आहे आता ॲक्ट तुमच्यासमोर ठेवून तुम्ही ॲक्टप्रमाणे जर वागत नसताल उद्या जाऊन इफ दिस इज युज इन कोर्टात तर हे तुमच्याही विरोधात तिथे जाऊ शकतं कारण तुम्हालाही माहिती आहे काय सत्य आहे आता प्रश्न काय की छत्रपती पासून हे वेगळा आपण विषय घेऊ आम्ही तर खोलात जाणारच आहोत आता विषय फक्त या तीन मुलींचा आहे त्यांच्यावर जो काय जातीवाचक तिथं विषय झाले अत्या तिथं थोडंफार पायली मारलं हे जे काय झालं आहे या विषयाबाबतीत आप फक्त हा मुद्दा आहे बाकी मुद्दे आम्ही काही सोडणार नाही त्यामुळे हा विषय आज इथं सॉर्ट आऊट नाही झाला तर अहिल्यानगरमध्ये तुम्ही होता तुम्हाला माहिती पॉलिटिकली सोशली या विषयाला आज हा निर्णय इथं नाही झाला तर उद्या कुणीही सामाजिक दृष्टिकोनातून हा विषय हातापायात जाऊ शकतो जाऊ शकतो त्यामुळे कृपा करून ही जी ग्रॅव्हिटी समजून घ्या तुमच्या कुठे ना कुठं प्रेशर आले ज्याचं प्रेशर तिथं कुठं आलं असेल ते मला माहिती छत्रपती वरनं आला असावं आणि तिथं कुठल्या जिल्ह्यातून आलं हे आम्हाला तिथं माहिती आहे त्यामुळे त्याच्यानं आधी लागला ना तुमच्या नोकऱ्या तिथं जाते ॲड बघा खरं सांगतो तुम्हाला तुम्हाला जज करायला तुम्ही कदाचित जास्त योग्य आहात हा विषय उद्या कोणाच्याही हातात राहणार नाही फक्त इतके सांगतो की जे त्यांनी चूक केली त्यांच्यावर जाऊ द्या ना हे गोष्ट

तो दोन दिवसानंतर तुम्ही त्या बाबतीत काय करायचं आम्ही परत येतो दोन दिवसांनी पोलिसांनी दिलेल्या एफ आय आर मागणी आणि तुमचं म्हणणं अजून अडिशनल ज्यांची नावं पोलीस सांगतात त्यांची नावं लिहून घ्या आणि अज्ञात इसम असंही टाका तुमच्या चौकशीत शोधून तुम्ही काढा कोण अज्ञात इसम दॅट इज अपॉन यू एक तर तुमची ही कॉन्स्टिट्युशनल ड्युटी आहे आणि तुम्ही कॉन्स्टिट्युशनली आहात की अट्रॉसिटीची केस तिकडच्या तिकडे गेली जसं बरोबर दुसऱ्या बाजूला दादा जसं म्हणताय तसं इकडे दोन दोन तीन तीन संघटनांची लोक आहेत या मुलींच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहणार हा इश्यू नाही सुटला तर आम्ही यांच्या मागे जनांदोलन उभं नक्कीच करणार आहोत त्यांना न्याय मिळेपर्यंत आणि आता इकडे असलेल्या सर्वांच्या वतीने मी थोडं जास्त बोलतो की जर तुम्ही फॉर्टी एट ची फॉर्टी एट आवर्सची जर गोष्ट करत असाल तर आम्ही ते पकडू की तुम्ही एफ आय आर करायला रिफ्युज करताय तुम्ही एफ आयआर कराची जर मुदत हवी असेल लिहून द्या हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात काय करायचं लिहून द्यायचं सगळ्या शिक्क्याने लिहून द्यायचं एवढा सिव्हिअर ऑफेन्स असताना केंद्र शासनाच्या स्पेसिफिक जी आर असतानाही अट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये स्पेशल सेक्शन असतानाही या पोरींना आम्ही अठ्ठेचाळीस तास फिरवलं अजूनही पुढे अठ्ठेचाळीस तास आम्हाला पाहिजे इन्क्वायरी झाल्याशिवाय एफ आय आर आम्ही करणार नाही लिहून द्या नाही तुमच्या नावात तुमच्या सहीनुसार आम्हाला लिहून द्या दोन तीन आपल्याकडे बरेच वकील तुम्हाला पण सगळे म्हणतील पोलिसांचं ऑफिशियल कम्युनिकेशन हे लेटर फेसबुक लाईव्ह नाही लिहून देत नाहीये मग आमचं का स्टेटमेंट घेतलं गेलं लिहिलं आमचे फक्त ठसे घेतले आणि आमची साईन मारली

फ्लॅटमध्ये नाही पोलीस स्टेशन मला कोथरूड विशालवाडीच्या पोलीस स्टेशनला नेलं कोथरूडच्या पोलीस स्टेशनला नेलं पर खराडीच्या पोलीस स्टेशनला नेलं ते काय मी किती दिवसभर फिरली मी तुमच्या काय સર એફઆઈઆર દાખલ કરાય છે એવડ

अगं हे पाच मिनिटात बोलतो सरांशी बोलतो पुढच्याशी बोलतो कोथरवाल्यांना बोलवतो विशाळटोली वाल्यांना बोलवतो